व्हीजेएनटी जोडो संघर्ष यात्रेची घोषणा होईल पुढच्या एक चार आठ दिवसामध्ये. आपल्याला मुंबईला जायचं नाही, कुणाला चिथावणी द्यायची नाही, आपल्याला कोणाला शिव्या द्यायच्या नाहीत, पण आपल्या ताटातलं जे आरक्षण आहे ते वाचवण्यासाठी आपण महाराष्ट्रभरामध्ये बावीसशे किलोमीटरची संघर्ष यात्रा काढतोय. ज्या स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांनी गोदा परिक्रमा केली, महाराष्ट्रामधल्या प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक विभागात, प्रत्येक महसुली विभागात, खानदेश असो, माणदेश असो, कोकण असो की विदर्भ असो की मराठवाडा असो, प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक तालुक्यामधल्या माणसाला, शोषिताला, वंचिताला, पीडिताला, दलिताला, गरिबाला, कष्टकऱ्याला, शेतकऱ्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला, ऊसतोड मजुराला न्याय देण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक माणसाला हवा हवा असा वाटणारा नेता, ज्याला या महाराष्ट्रामध्ये लोकनेता म्हटलं गेलं. लोकनेता कुणालाही म्हटलं जात नाही. लोकनेता जो जनतेचा जो नेता असतो, त्या नेत्यांच्या जीवनाकडे आपण ज्यावेळी पाहतो, त्यांनी ज्या पद्धतीनं संघर्ष उभा केलेला होता, त्यांचा आदर्श घेऊन गावगाड्यातल्या ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातींच्या हक्क अधिकाराची लढाई, आत्मसन्मानाची लढाई. आम्हीही या गावगाड्यात राहतो, आम्ही या समाजव्यवस्थेत राहतो, आमचीही लोकसंख्या पन्नास साठ टक्के आहे. आमच्यामध्ये एकी नसल्यामुळं तुम्ही आमच्यावरती अन्याय करताय, तुम्ही आम्हाला शिक्षण घेऊ देत नाही, तुम्ही आम्हाला आमच्यातला एखादा माणूस पुढे चालला तर त्याला डॅमेज करायचा प्रयत्न करताय, त्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करताय, तुम्ही इथं भांडणं लावताय. या सगळ्या दृष्टिकोनातून गावगाड्यातल्या सगळ्या अठरा पगड जातीला, अल्पसंख्याकांना, दलितांना, भटक्यांना, आदिवासींना, सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन इथल्या गावगाड्यामधल्या अन्याय करणाऱ्या सत्ताधारी प्रस्थापित लोकांना धडा शिकवण्यासाठी, असं म्हणा दोन मिनिटं, आपलं आरक्षण वाचवण्यासाठी आपण या महाराष्ट्रामध्ये संघर्ष यात्रा निर्माण करत आहोत. ज्यावेळी तुमच्या भागामध्ये ही संघर्ष यात्रा येईल त्यावेळी आपल्या भागातल्या तरुणांनी एक दिवस.